रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बघा पित्राच्या स्वयंपाकामध्ये एक आयटम असा बनवतो, संगमनेर खीर. तर इथं इतकी छान अशी मस्तपैकी खीर झालेली आहे बघा. तर एकच नंबर अशी इथं खीर झालेली आहे. तर आज आपण संगमनेर खीर बनवतोय. तर बघा खिरीचा ताट एकदम एकदम म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी एकदम खीर भेटणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. तर चला खीर बनवायला घेऊया. आणि चॅनलवर जर समजा नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनही दाबा, म्हणजे माझ्या अशाच गावाकडच्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय संगमनेरी खीर. तर खीर खीरीसाठी इथे घेतलेले आपण साहित्य बघा. तर संगमनेर साईडला अशी खीर बनवली जाते एकदम शिरकुर्मासारखी. तर त्याच्यासाठी घेतलेले इथं दोन सफरचंद, दोन चिक्कू, चार केळी, बाकीचे खिसमिस घेतलेले आहे, खीर मसाले घेतलेले आहे, बारीक शेव, भाजलेले तांदूळ, दोन नारळ, तीन लिटर दूध आणि गावरान तूप घेतलेले आहे पाऊण लिटर. तर एवढं सगळं आपल्याला इथं साहित्य लागणार आहे. तर बघा संगमनेरी खीर किती छान असे मस्तपैकी आज आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर आपण खीर बनवण्यासाठी संगमनेरची खीर बनवतोय. तर आज आपण माहेरी आलेलो आहे. तर इथे बघा चूल पेटवून घेतलेली आहे आणि पाणी ठेवलेलं आहे थोडंसं. आपण आता याच्यात सगळ्यात पहिल्यांदा दूध गरम करून घेऊया. तर दूध गरम करण्यासाठी इथं आपण थोडंसं पाणी घालून घेतलंय, अर्धा ग्लास दूध तापून घेऊया. तर दूध ओतून घेतोय बघा, तीन लिटर दूध आहे. तर सगळं दूध पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खिरीला दूध गरम करून घ्यायचे. तर आपण चुलीवर खीर बनवतो, तर चुलीवर पातेला ठेवण्यासाठी आपण पातेल्याला बोर्ड घेतलेलं आहे बघा. आणि दूध मस्तपैकी तापतंय. आता आपल्याला आपण दूध तापून घेऊ. इथं दूध छान असं तापलेलं आहे बघा. आता आपण इथं बादलीमध्ये काढून घेऊया. दूध इथं बादलीत काढून घेतलेलं. आता आपण तूप घालून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा टाकून घेतोय पिस्ता टाकून घ्यायचे, काजू, बदाम आणि त्याच्यामध्ये चारोळे वगैरे सगळे आहे. तर ते सगळ्यात पहिल्यांदा परतून घेऊया. इथं छान असे आपल्याला चारोळे वगैरे छान असे तळून झालेले. आता खोबरं भाजून घेऊया. आणि मनुके तर बघा किती छान असे मस्तपैकी तळून वरती आलेले. खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान असं परतून झालेलं आहे. इथं खिरीचा मसाला टाकलेला आहे पूर्ण एक पुडी. एक पुडी इथं पूर्ण मसाला टाकून घेतला आपण. टाकून घेतोय आता आपण बारीक शेव पूर्ण एक पुडा टाकून घ्यायचा आहे. छान असे परतून घेऊया. टाक इथं आपण आता फळं टाकून घेतोय, सफरचंद आणि चिक्कू, ते पण छान असे परतून घ्यायचे.
त्याच्याबरोबर केळी पण टाकतोय आता. चार केळी इथं कट करून घेतलेली, ती पण टाकून घेतो. सगळं साहित्य आपल्याला छान असं परतून. इथं आपलं पूर्णपणे गावरान पद्धतीने चालू आहे. तर एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम गावठी पद्धतीने आपल्याला या बघा इथे चूल पेटवलेली आहे आणि आपल्याला भाऊजाई आणि एक बहीण दोघी जणी पोळ्या करतात, ते चपात्या करतात ते चूल पेटून. तर आज आपल्याला पित्राचा स्वयंपाक इथं मस्तपैकी धुमधडाक्यात चालू आहे. तर आता आपण इथं दूध ओतून घेऊया.
ते पहा याच्यातलं.
इथे आपण साखर घेतो एक किलो साखर घालून घेतो एक खिरीमध्ये. खीर अशी छान अशी हलवून घ्यायची मस्तपैकी. आता उकळी घेऊया छान अशी मोठी. इथे आपण तांदूळ टाकून घेतो. तांदूळाचं एकदम बारीक आपण दळून घेतलेले तांदूळ ते घालून घेतोय. तांदूळ इथे आपण भाजून घेतलेले, त्याच्यामुळे थोडेसे वरतून टाकलेले, त्याच्यामुळे आधीच टाकलेले नाही. तर आता आपण छान असे भाजून घेऊ. छान अशी खीर मस्तपैकी उकळती बघा किती छान अशी तरी आलेली आहे मस्त. इकडं दादांचं चालू आहे वाळू वडायचं, दगड बिगडं उचलायचं, गावाकडचं घर संगमनेरचं. आणि इकडं आहे तुळस, इकडं आहे खूप मोठं असं आंब्याचं झाड घरासमोर. हे आहेत गाया, सगळ्या एवढ्या सगळ्या गाया आहेत माझ्या भावाच्या. इकडं आहे कुटी मशीन. इथे खिरीला छान अशी उकळी आलेली आहे, म्हणजे उकळी येते छान असं मस्तपैकी जाळ चालू आहे. आणि आता उकळी फुटायला लागलेली आहे, जरा थोडंसं हलवून घेऊया. इथे आहे आज आपलेवाले माझ्या आईचे पित्र. तर इथं दादांनी आगरी टाकलेली. इकडं आहे आपली आई, आज आहे आईची नवमी. इकडे आहे भाऊजाई लहानीवाली. नवमीसाठी आज आम्ही आलेलो आहे माहेरी आणि ह्यात सगळं स्वयंपाक पित्राचा होतोय. तर इथे आहे माझी आई. बघा माझी आई किती छान अशी आहे, भाऊजाई पण खूप छान अशी मस्त आहे. तर आज आपण त्यांच्या आत्म्याला आणि सुख शांतीसाठी नमन करूया. तर इथं खीर छान अशी उकळलेली बघा मस्तपैकी. छान खीर छान अशी उकळून झालेली मस्तपैकी बघा. आणि आता आपण चूल विझवलेली आहे, खीर उकळून झाली. तर खीर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे एकदम, तरी पण खूप छान अशी गावरान तुपाची मस्तपैकी आलेली आहे. खीरीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा खीर किती छान अशी मस्तपैकी अशी आपल्याला उकळलेली बघा मस्तपैकी छान उकळून झालेली आणि छान अशी मस्तपैकी गावरान तुपाची तरी वरती खूप छान अशी मस्तपैकी झालेली. तर ही खीर झालेली आपल्याला जवळजवळ पाच सहा लिटरची खीर झालेली आहे आणि खूप छान अशी मस्तपैकी खीर झालेली आहे. तुम्हाला जर खीरची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.